मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याबाहेर आंदोलन, धनगर आंदोलकांची वर्षा बंगल्यावर धडक, आरक्षणासाठी धनगर आंदोलकांची घोषणाबाजी, आंदोलकांना रोखताना पोलिसांची मात्र तारांबळ झाली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बंगल्यावर धनगर समाजाकडून जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याबाहेर ही दृश्य आपण पाहतोय. थोड्या वेळापूर्वी आरक्षणासंदर्भात जी आर काढावा तसंच आमचं निवेदन स्वीकारावं या मागणीसाठी धनगर समाज बांधवांनी मंत्रालयातील सुरक्षा जाळीवर उड्या घेतल्या होत्या. धनगर आरक्षणासाठी राज्यात ठिकठिकाणी उपोषणाला बसलेले आंदोलक मंत्रालयात दाखल झाले होते. धनगर समाजाला आदिवासी समाजाचा दर्जा द्या या मागणीच्या निवेदनाची कागदपत्र हातात घेऊन या आंदोलकांनी मंत्रालयाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरून सुरक्षा जाळ्यांवर उड्या घेतल्या. मात्र ही आत्ताची थेट दृश्य आपण पाहतोय. याच आंदोलकांनी वर्षा बंगल्यावर थेट धडक दिली आहे. आरक्षणासाठी धनगर आंदोलकांची घोषणाबाजी देखील तिकडे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर यांना सावरताना जी आहे ती पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याबाहेरची ही थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. धनगर आंदोलकांची वर्षा बंगल्यावर धडक, इथे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. यावेळी जर आपण पाहिलं तर वर्षा बंगल्याबाहेरची इथे दृश्य आहे. धनगर धनगर आंदोलकांची वर्षा बंगल्यावर धडक, आरक्षणासाठी धनगर आंदोलकांची घोषणाबाजी आपल्याला पाहायला मिळते. आंदोलकांना रोखताना मात्र पोलिसांची तारांबळ होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महिला आंदोलक देखील इथे असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. पोलीस जे आहेत ते सगळ्यांना अडवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याबाहेरची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. कपिल आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. कपिल, नेमकं काय सुरू आहे तिथं?
नक्कीच मंत्रालयामध्ये आंदोलन केल्यानंतर धनगर समाजाचे सर्व कार्यकर्ते आता वर्षा बंगल्याकडे पोहोचलेले आहेत. त्यांनी तिथे घोषणाबाजी केलेली आहे. याआधी पाहिलं होतं पाच पंधरा दिवसाआधी जी आर काढणं गरजेचं होतं असं यांची आणखी एक मागणी होती आणि पंधरा दिवसात जी आर काढू असं सांगण्यात आलं आहे सरकारकडनं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पंधरा दिवस उलटून गेले तरी जी आर काढला नाही आणि त्यामुळे धनगर जे कार्यकर्ते आहे समाजाचे ते आक्रमक झालेले दिसत आहेत आणि त्यांनी थेट वर्षा निवासस्थान गाठलेलं आहे. त्यांच्या बाहेर आता त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. पोलिसांची त्यांची बाचाबाची झालेली आहे. पोलिसांनी त्यांची धरपकड केलेली आहे. आता पोलिसांनी त्या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता जे मोठे नेते आहेत त्या धनगर समाजाचे शेंडगे वगैरे हे जे मोठे नेते आता थोड्या वेळात वर्षा बंगल्यावर पोहोचतील आणि मधला जो मार्ग आहे तो काढण्याचा प्रयत्न करतील. परंतु सध्या तरी हे आंदोलन सुरू आहे वर्षाच्या बाहेर. काही वेळापूर्वी पाहिलं होतं आपण, हे आंदोलन मंत्रालयाच्या झालं होतं. मंत्रालयाच्या रशी आहे त्याच्यावर त्यांनी उड्या मारल्या होत्या आणि हा प्रकार पाहिला होता आपण. आणि आता वर्षा बंगल्यावरती आंदोलन सुरू आहे.
निश्चित. कपिल, नेमकी काय त्यांची मागणी? याआधी देखील त्यांनी मंत्रालयाच्या जाळीवर उड्या मारलेल्या होत्या.
आदिवासीचा जो दर्जा देणं गरजेचं आहे, त्याचबरोबर धनगर जो जो शब्द आहे तो वगळणं, ह्या अशा अनेक मागण्या त्यांच्या होत्या. आरक्षण मुद्दा हा महत्वाचा आहे आणि खरं तर ह्या संदर्भात अनेक बैठका सुरू होत्या आणि पंधरा दिवसात ह्या संदर्भातला आम्ही जी आर काढू असं आश्वासन त्यांना सरकारकडून देण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्यांनी पंधरा दिवस वाट पाहिली होती आणि पंधरा दिवस उलटून गेले तरीही जे सरकार आहे ती कोणतीही पाऊल उचलत नाही आणि काही वेळातच आचारसंहिता लागू शकते आणि एकदा आचारसंहिता लागली काय ज्याच्यात कोणताही उपाययोजना करू शकत नाही, कोणताही जी आर आपण काढू शकत नाही, हे यांना माहिती आहे. काही दिवसात आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे हे जे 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 कार्यकर्ते हे आक्रमक होताना दिसत आहेत.
अगदी कपिल, अगदी अगदी कपिल, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय यावेळी वर्षा बंगल्याबाहेर आंदोलकांनी एकच गोंधळ घातलेला आहे आणि यांना रोखताना मात्र पोलिसांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. तर ही दोन्ही दृश्य अत्यंत महत्त्वाची सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. थोड्या वेळापूर्वी मंत्रालयातील जाळीवर आंदोलकांनी उड्या मारलेल्या होत्या. आता जर आपण पाहिलं तर आंदोलकांची धरपकड जी आहे ती तिथं झाली होती आणि त्यानंतर हे आंदोलक जे ते थेट वर्षा बंगल्यावर धडकलेले आहेत, तिथं घोषणाबाजी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही दोन्ही दृश्य अत्यंत महत्त्वाची सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे.
Zee चोवीस तास.